पर्यंत हजार साड्या बघितल्यात, नखरे तर बघा यांचे. अजून नाही का थोडं खालचं म्हणजे प्राइस अशी हे आत्याच्या लायकीची आहे, आपल्याला नाही आवडत बाई साड्या.
अरे अरे
पुतळा पडल ना आमचा दामनी ना मावशी.
अय माझ्या सासूला काय म्हणू नको. चार पाच साड्या तर घेऊनच जात असते. चल बाई, उशीर झालाय मरणा मातीचा, कधी जाईन मी. एक तर आज माझ्यासाठी एवढा भारी दिवस आहे.
रेशमे
बाई आलंच बाई हट करलं. हा आत्या
कुठं चालली?
काम आहे जरा मला, आले ना जाऊन.
काय एवढी तातडीचं काम आहे?
हो आता काम झालं घरातील सगळे म्हणल्यावर तुम्ही कमून वर निसता हटकीदा मला.
काय फेरफटका मारायचा आहे?
फेरफटका नाही आणायचा, एक काम आहे जरा माझ्या मैत्रिणीकडे जायचंय. ती पार्लर वाली नाही का ज्यासोबत मी कोर्स केला होता, हा, मग तिच्याकडे जाऊन यायचंय जरा, काम होतं माझं.
हा हा आता आता गेली तर संध्याकाळीच येशील
तिचा फोन येऊ राहिला. कशाला संध्याकाळी?
मग
मी काय कुठं काय शॉपिंग कर करायला चालले का तवा?
काय काय
अहो मी काय म्हणलं, फक्त काम आहे, फक्त अर्धा तासाचं, अर्धा तासात लगेच परत आले ना. आणि तसं पण भांडे झाले, कपडे झाले, तुम्ही जेवण केलं, अजून काय करायचंय घरातलं? सगळं झालंय ना पार.
मच्छर
कुठं मच्छर असतं का चाव चावून घ्या, मला तेच कळत नाही तुम्ही.
लय मोठा होता, मारीत नाही हा मच्छर आहे, मारला जाता पटकीन ये.
हा आले लवकर. जाऊ का?
हा
येऊ का? लय अवघड आहे, तोंडच वाशी त्यात नुसतं.
काय मनात शिजलं की निघल्याच बारक्या पायाने तुरु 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 तुरु. माहित आहे काहीतरी शिजत आहे. गेली का? Bye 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 bye, काय बातम्या टाकी त्यात. हा सुनेनी सासूला घराच्या बाहेर हाकाललं, लय सोपं वाटलं, अगोदर असं नाही बाय. पण माझी रेशमी तशी नाही. माझी रेशमी माझं जरा कणकून व्हायला लागलं, दुखायला लागलं तर हात दाबेती, पाय दाबेती. काय सांगता येत नाही. अशा बातम्या ऐकलो पेपर लपून ठेवावं लागल, नाही तर शिजत पोटात. बरं करून बघावा. किती वाजले अजून याय नाही, वाडूळ गेली. आता मी काय करते, दोन तीन साड्या आणते. आता ऑफर का काय चालली म्हणतात, ऑफर डॉपर काय चालली ती.
हॅलो, अहो पैसे टाका ना लवकर, आले ना आता दुकानाजवळ. काय अजून दहा पंधरा मिनिटं? लवकर टाका, तुम्हाला आत्ताच सांगते. हा दोन हजार रुपये टाका. हा ठेवा. बरं झालं आत्याला एक तर सांगितलं नाही, तर लई बोंबलल्या असत्या. लय अवघड आहे, यांना काय कळत, साड्या घ्यायच्या असतात सणासुदीला. नुसत्या म्हणतात लई साड्या झाल्या लई साड्या झाल्या. कोण आहे बाई इथं? साड्या दाखवा ना.
भारी भारी साड्या दिसू राहिल्या बाई. चार पाच साड्या तर घेऊनच जात असते. नवीन साड्या लागतात. हाय कलर लयच भारी दिसतोय बाई. असा एक कलर घ्यावा वाटते, असा कलर नाही माझ्याकडं. मस्त आहे राणी कलर आणि मिक्स दिसतोय, भारी आहे. बरी आहे. हे आत्याच्या लायकीची आहे, आपल्याला नाही आवडत बाई साड्या. आत्याला अशी साडी भारी वाटेल. हाय कलर लय मस्त आहे बाई, माझ्यावर लय भारी दिसत. बघते ना अजून किती साड्या आहेत. हम्म. दाखवा बरं चांगल्या चांगल्या साड्या.
कितीपर्यंत दाखवतो?
कितीपर्यंतच काही नाही तसं दाखवा. मला आवडली तर मी दोन हजाराची घेईन आणि एक हजाराची घेईन, तसं काही नाही.
तुमचे प्राइस सांगा ना, दोन हजार, तीन हजार, चार हजार.
अहो एक काम करा, द्या दोन अडीच हजार पर्यंत द्या.
देऊ का? बसा खाली बघा.
हा असे कलर द्या जरा भारी भारी दाखवा साड्या.
भारी दाखवतो ना एवढं आता.
आज एक तर आत्या नाही म्हणल्यावरती जरा घेईन भारी भारी, नाहीतर घेऊनही देत नाही आणि काहीच नाही.
किती भारी दाखवतो. बघा बघा.
पाचशेच्या घेईन, दोनशेच्या घेईन. दोनशेला कुठं साड्या भेटतात.
घ्या घ्या हे ऑर्गेन्झा मध्ये.
कशामध्ये?
ऑर्गेन्झा.
ऑर्गेन्झा नको हे, मग आत्याला आवडतं, मला नको तसलं.
तुम्हाला कसं दाखवतो?
एकदम चांगलं चांगलं दाखवा ना जरा, नवीन काहीतरी भारी माल. ही भारी वाटू राहिली बाई डिझाईन. ही किती वाली आहे?
ही पंधराशे वाली.
एवढी महाग?
हा मग.
कोणतं सूत आहे?
हे सिल्क मध्ये ते.
सिल्क.
हम्म चांगलं सुद्धा त्याचं.
थांबा कशी दिसते सांगा जरा मला.
ना चांगलं दिसते ना.
खरंच होय?
खरंच होय, कलर पण दाखवतो ना त्यात, कलर पण आहे आपल्याकडे.
हा पण चांगला दिसतो. कलर दाखव बरं याच्यामध्ये. ही भारी दिसू राहिली बाई साडी. ऑर्गेन्झा मध्ये चांगलं आहे का? फ्रेश कलर दाखव बरं एखादी. आता लई चालू आहे ऑर्गेन्झा ऑर्गेन्झा.
अहो, दाखवतो ना. हे काय ऑर्गेन्झा मग.
अजून आहे का थोडं खालचं म्हणजे प्राइस अशी?
तुम्ही तर बोलले दोन अडे अडीच हजार पर्यंत दाखवा. आता किती पर्यंत दाखवायचे अजून?
अरे लईच बोलतोय बरं का तू.
तीनशे पर्यंत दाखवू का?
बाय आत्ताच पान लागलं का तुला?
हा काय तीनशे.
दे इकडं. आता इथंच येत असतं साड्या घ्यायला.
हे तीन हे काय आहे ना तीनशे पर्यंत ही घ्या.
अजून आहे का कमी किमतीत काही? तीनशे रुपये
हा,
लईच दिसतंय रगेल.
त्या दोनशे साठ ला बसून डिस्काउंट करून.
दोनशे साठ रुपयाला?
हा.
होय, मग तसं मला भारी मधलंच घ्यायच्यात बर का, पण बघून घेते फक्त.
हा, बघून काय तर का बाहेरची बाहेरची घ्यायची, बघायची कशाला तीनशेची, मग बाहेरचीच बघा ना डायरेक्ट.
तू लय उलट बोलत आहे बर का. मग आत्याला घेऊन ये ना तुझं भांडायला.
आत्या आत्या कोणत्या तुमचे?
सासू माझी साठेबाई.
अहो नको नको नको, ते तर लय डोकं खातात. त्यांना ना घेऊन येऊ.
आत्याला तर सगळी दुनिया ओळखती बाई, सगळ्यांना माहिती आहे.
त्यांना हजारची साडी घ्यायला दोनशे पासून साड्या दाखवा लागतात पण.
अय माझ्या सासूला काय म्हणू नको. लईच कार्प दिसते ती साडी दाखव.
दाखवतोय ना, तुम्हीच घ्यायना नाही आता काय करू त्याला.
अरे देवा,
पकडा घ्या आता, एवढी भारी साडी
लय उलट बोलत आहे बर का तू.
अकराशे सत्तर ला.
दे इकडे. हाय हा ही चांगली दिसते.
बस का अजून दाखवू?
ही किती कमी होईल होईन का पाचशे रुपयाला?
हो नाही एवढे नाही, पंधरा टक्के डिस्काउंट.
पंधरा
अकराशे सत्तरची लय त्याला हजार पर्यंत बसेल.
काय
एकशे सत्तर रुपये कमी होते.
हम्म. अयो, आत्या आत्या इकडं कस काय आल्या? ऐक, माय सासू आली, त्यांना सांगू नको बरं का मी इथं आले म्हणून.
हम्म. हा.
मी इथं कुठेतरी लपून बसते.
हो हो लागा
हा, अरे देवा देवा देवा, आता काही खरं नाही, लहान तन मला.
लागा. ही बाराशे ऐंशी. तुम्हाला कितीपर्यंत दाखवू? दाखवू तीन चार हजार रुपये.
कितीची?
बाराशे ऐंशी.
बाराशे. स्टूल नाही का बसायला?
स्टूल, हा स्टूल पण द्यायचा का तुम्हाला? घ्या बसा, चांगला स्टूल. हा या बसा. काय पाणी बिनी?
आ थट्टा करतो काय माझी?
पाणी बिनी काय? आता स्टूलवर आले ना, आता पाणी बिनी.
अरे गुडघे दुखात्यात ते काय निघलंय आता ते चिकून फुके का काय?
हो का, निघला का? कितीपर्यंत दाखवू तुम्हाला?
अरे अडीचशे तीनशे चारशे वाले दाखव, हे बाराशेची कुठे लाखीत?
हो, तीनशे वीसची अडीचशेला बसती.
अगं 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 लयच हे गावंढळ वाटते.
हा अशीच येईल ना मग अडीचशे पर्यंत.
कलर दाखव कशी त्यात,
नाही असे कलर आहे, एक कलर आहे, एक आहे.
बघ बरं बघ बरं कोणचं चांगलं दिसत.
ती चांगली दिसते इकडची.
कोणची ही का?
हा
नाही तर खोटं सांगते ती सुन मला तशीच करते माझी सुन म्हणती जी चांगली असते ना ती म्हणती चांगली नाही दिसत, आणि ती बरंगळी सरंगळी ती म्हणती चांगली दिसत.
नाही नाही, खरंच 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 चांगली दिसते, चांगली दिसते. तुमच्या दोघं दोन्ही चांगल्या दिसायला लागले.
हे हा ना रे, मला तर हिकडलंच बरं वाटतंय.
हा यो घ्या मग, तसं घ्या.
हा ना, जरा कमी कर ना भाऊ, ती तिथल्या काढ बरं.
हा ते तीनशे वीसचे अडीचशे होतील, अजून किती कमी करायचे?
बाई आत्या तिथे चिटकूनच बसल्यात, कधी जात्यात काय माहिती, इथंच बसल्यात आता.
बघा ही.
लय अवघड आहे यांचं.
अरे नको नको, ही लयच कस तरी कलर आहे.
अरे देवा, निघा ना उठून.
सिलिक आहे काही?
हा सिल्क मध्ये ही घ्या की तीनशे वीस ला, ही दोनशे सत्तर ला बसेल.
लय कळत यांना कपड्याचं, सिल्के फिलके. थकले बाय मी इथं उभं राहू राहून, आता काय करू
काय
अरे ही साडी का म्हणून लटकिवली, ती चांगली दिसती.
काय करू?
हे ती विकायला स्टॅच्यूला लावली आपण तिथं.
हा अगो बया, तुला एवढी भारी लावते तू ही साडी.
मग आता काय लावाच लागल.
अरे देवा अरे देवा, अयो राम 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 राम, काय करू रे?
काय आलं?
जा ना तिकडं दुसऱ्या बघा म्हणा.
जरा कलर जरा ही वाटते थोडा,
हा, तशी चांगली होती.
बरं झालं बरं झालं.
बघ बरं दुसरे.
दुसरी कोणची दाखव तुम्ही बोला, ती दाखवतो.
अरे ते नाही का आता काय निघले ते गोंड्याच्या
गोंड्याचे पाहिजे मग ती महाग आहे जरा, पंधराशे पर्यंत, पंधराशे पर्यंत.
गोंडे.
यांना काय गोंडे लागत आहेत, कोण बघणार आहे काय माहित म्हातारपणा.
अगं ही गोंड्याची.
कोण काय म्हणतंय रे?
कोण नाही कोण नाही कोण नाही, टीव्ही चालू, टीव्ही टीव्ही आपलं.
का बनवायचं?
नाही सुद्ध बरोबर नाही, हे जरा बरं वाटतोय कलर.
बघ की आरशात तिकडे आरसा आहे.
हा हे जरा अंगावर चांगला उठून दिसतोय.
हम्म. काळ भुरण चांगलं दिसत आहे.
आ कुठून आवाज येतोय?
काय
आली का? अरे हे मध्ये कशाला पुतळा उभा करायचा?
हा पण राहून द्या की मग लोकांना दिसणार कसं?
अरे राहू दे की, पण आता हिथं बघावा काय बघावा,
हम्म.
आरसा बघा की तिकडं.
आता अर्धाच दिसतोय, जरा मला फिरवून बिरवून असं करून बघायला नकोय.
काय नखरे करीत आता.
मग आता फोटो काढायला जायचं की मोबाईल फोटो काढून दाखवला असतं फिरून बिरून.
हम्म.
बघा त्या आरशात दिसत असेल.
लई नखरे म्हातारीचे.
तो स्टूल घ्या साईडला थोडा. बघा आता जिन्यावर चढून तिकडं कसं दिसते साडी.
तू म्हणशील ह्याच्यावर चल दुकानावर.
दुकानावर नका, इकडे जिन्यावर जा, पाय दुखतोय पहिली.
अरे हे जरा बरी वाटते माझ्या अंगावर,
हम्म.
हा चांगली दिसते, चांगली दिसते.
चांगली दिसते.
हम्म.
हम्म. एक नंबरच्या कस तरी दिसू राहिला काळा तोंडावर.
ते रेशमी सारखाच आवाज येतोय कानावर, कान वाजायला लागले. बकवा शिरबळ बका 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 करते.
अहो, पुतळा पडन ना आमचा दामनी ना मावशी.
अरे अरे
पुतळा पाडतात काय मग तुमचा आरसा इकडे इकडे बघा की पुतळा पैसे काय आमचे.
अरे मध्ये कुठं मांडलं ते ते वाटणं? आरसा काय त्याच्या गळ्यात पडते का मी?
मग पुतळा तिकडे कोण होड राहिले, साडी निघन ना ती.
अरे वडला तरी हात लावला का? धर ती साडी.
अहो या बसा बसा बघा बघा. अहो गडी मोड आयला तुम्ही. काय गडी मोडायची काय
पुतळा ठेवलाय मध्ये, बसता येईना आणि बघता येईना काय.
तुम्ही बसा की पुतळ्याला का म्हणून हात लावायले.
अरे देवा, हे पुतळ्यावानी कवर थांबू आता काय जायचंच नाव घ्याय नाही. आतापर्यंत हजार साड्या बघितल्यात, नखरे तर बघा यांचे. एवढे तर नखरे मी करीत नाही. आता कवर थांबायचं असं ताटले बाया मी पार. खोटं बोलून लय अवघड असतं, खरं बोलून आले असते तर बरं झालं असतं. यांना जर कळलं लय हानी त्यांना मला पळू पळून.
ही वाटते बाबा हलकी फुलकी जरा.
पण चांगली ना जरा ऑर्गेन्झा मध्ये.
हो अरे ती नाही आवडत मला.
अहो चांगली उलट तुमच्यातल्या भारी दिसेल, हिला भारी दिसन,
आता म्हाताऱ्या माणसाला नसती तसली, भारी दिसन भारी दिसन.
भारी दिसन राव.
धर.
काय आलं कुठं झाले?
अरे देवा, माझ्याकडे कमून येतात या.
अरे हीच मला आवडती साडी.
अरे बापरे,
हा चांगली ही पण. बघा पुतळा पडन दमाने हात लाव.
मला
नाही नाही तोंड नाही, महागाचा पुतळा येतो, तोंड नका बघू.
काय मी काय पाहुणे आले वय बघायला तोंड.
अहो लय महागाचा पुतळा येतो, तो तुटला बिटला तर महागाच आहे लय.
अरे बापरे, देवा देवा.
अरे पण पुतळ्याला दुसरे नेशवितात ना.
अशी बघा की, असं लय चांगली साडी, अशी बघा, कापड बिपड बघा.
ऐक ना, हेच दे ना मला काढी.
हा बोला. थांबा, अहो नका काढू आत्ता, नंतर काढा. थांबा, तुम्हाला पहिले घ्यायची का ते बघा.
अरे हीच आवडली मला.
हा का?
हा पुतळा कसा काय बघू दे ना.
अहो पुतळ्याचा पुतळा लय महागाचा आहे आमचा, तोंड नका बघू तुम्ही पुतळ्या. साडी बघा बघायची तर तोंड नका बघू पण.
फक्त हे दुनव्याच्या आखरीतच हवे पुतळ्याचं तोंड नाही बघायचं.
अहो लय महागाचा पुतळा आहे त्यो.
महागाचा असू दे.
तो इथून नाही मागवला, बाहेर देशातून मागवलाय.
ब्रँड पुतळा आहे तो, बघू शकत दाखवू शकत नाही आम्ही तुम्हाला तो पुतळ्याचा.
घेऊ का नको मी साडी?
साडी घ्या की, पण पुतळ्याचं तोंड नका बघू बस. साडी घ्यायची तर घ्या.
आणि मग कस काय असा नेऊ आहे उचलून?
वाटलं घरपोच करतो मी तो पुतळा तुम्हाला साडी सोबत.
अरे देवा,
हा तो वाटलं तुम्ही साडी बुक करा, घरी जा, तुम्हाला साडी घरी आणून देतो मी. पण पुतळ्याचं पण पुतळ्याचं तोंड नका बघू.
त्या पुतळ्याला काय चाटीत बसू घरी? काय तुझी हायसत आहे अशी ते पुतळ्याचं तोंड?
नाही नाही, लय महागाचा पुतळा आहे.
बाय हा का
नको पुतळ्याला महागाचा नका बघू.
साडी भारी आहे म्हणूनच म्हणते, हेच दे मला साडी.
नको, पुतळा पडेल आमचा, फुटला बिटला तर. अंगावर टाकून बघा बरं ते आरशात कशी दिसते, अंगावर टाका. अ- अशी टाका अशी, बघा आता.
अरे त्यांना काढणं इथून पटकेशी ना सासूला.
हो.
हा.
जाऊ दे, घ्यायची का नाही ते सांगा.
इकडं साडी सोड.
अहो नको कमू यार, तुम्ही बिल तर करा पहिली.
अरे सगळे मला घाबरत येतात, तू काय ते साडी सोड नाही?
फाटन साडी, फाटन ती साडी फाटन, बिल करा पहिली.
हा पुतळा पुतळा करतोय, तोंडात दाखवू दे ना काय व्हायना.
मग पुतळा बा महागाचा आहे ना तो आमचा.
मागाचा आहे काय चाटायचं त्याला पुतळ्याला?
पण नाही ना, महागाचा पुतळा आहे.
पण साडी दे ना मला ही.
साडी देतो ना, तुम्ही बिल तर करा तिथं पहिली.
बिल करते पण मला बघू दे ना ती ही करून दाखव ना तू.
बघा की अशी बघा की लावून काढून नाही दाखवत आम्ही.
तशी नाही, काढून दाखव ती सगळी, सगळे अशी काढून दाखव मला.
अहो आमचा पुतळा महागाचा आहे, बाहेरून देशातून मागवला तो पुतळा.
काय खरं नाही.
बाहेर देशातून आणला, इकडून आणला, तिकडून, कोणत्या देशातला आला तू?
हा
तू काय जमिनीवरला माकड आणलं काय तिकडून आणून?
नाही नाही, मी घरून आलोय माझ्या चालत इथं.
मग हे दे मला.
हो
हा पार्लरला जायची, पार्लरला जायची चिंध्या गोळ्या करायला. हा त्या मंदीचा फोन आला असन. हा
आता तुम्ही तुम्ही काय करता इथं? मी तर इथं आम्ही शूटिंग चालली होती, रील बनवत होतो हा ना, असं करत होतो.
हो.
हा का तुझी शूटिंग काढते आता मी.
हा. अहो नाही ना आत्या, अहो ऐका ना, मी तुम्हाला सांगणार होते पण तुम्ही मला पाठवत नाही म्हणून.
हा हा शूटिंग काढते तुझी.
ऐका ना ऐका ना, लोकांच्या दुकानात नका ना भांडणं करू आत्या, असं काय करू राहिले?
हा शूटिंग शूटिंग काढायची तुला.
हो थांबा, भांडण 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 नका करू, भांडण नका
हा शूटिंग काय काढायची तुला? शूटिंग काढायची.
तू नको मधी पडू, तुला आणता रे.
हा
अहो ऐका ना, हे बघ काय झालं माहितीये का तुम्हाला सांगते. साडी आवडली ना तुम्हाला? ही साडी घ्या ना तुम्हाला, मी तुम्हाला घेऊन देते.
मला साडी आवडली तुला, तशी नाही तुला ती अशी ती हे करते तुला.
हा
थांब,
अहो ऐका ना आत्या, आत्या अरे देवा आता काय खरं नाही.
ती हिच्या डोक्यात घाली ती.
अहो आत्या ऐका ना,
तू सरक बाजूला, तू बाजूला सरक, बाजूला सरक.
भांडण नका करू, इथं भांडण नका करू, इथं भांडण नका करू. सोडा सोडा तुम्ही सोडा.
तरी म्हणलं कस काय हे ह्याच्या वाहनाचा झाकून घेतोय, झाकून घेतोय.
भांडण कुठं मी दुकानात कुठं आमच्या भांडण डोकं बिकं
हा
आत्या जाऊ द्या ना.
फुटून नाही एखाद्याचं.
ओ आत्या ती साडी घेऊन तुम्हाला सोडा ना.
साडी नाही तुला. थांब थांब जरा, थांब थांब थांब.
अहो आत्या.